काम असतील त्या कामातून तुम्ही वंचित ठेवत असलात तर आम्ही येणारा समाज आमचा मागासवर्गीय हा तुमच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल करेल. डीएसपी अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल करू शकतो. त्यामध्ये सीओ साहेब असतील, ही बॉडी असेल, ह्यांच्यावर आम्ही ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करू शकतो. कारण तो तुम्ही आम्हाला निधीतून ही लोकशाही अण्णा बसवडे योजनेअंतर्गत पासून तुम्ही वंचित ठेवत आहे. त्यामुळे तुम्ही हे भेदभाव करू नका. आणि वारंवार हे प्रकरण चालू आहे. तुम्ही तुम्ही तोंड ओळखून तुम्ही निधी टाकताय का? तर तुम्ही 10 नंबरमध्ये विरोधी पक्षाचा नगरसेवक आहे म्हणून तुम्ही असं करताय. परंतु ह्या तुमचा कपटीपणामुळे मागासवर्गीय समाजाला सर्व गोष्टीपासून वंचित राहत आहे. त्यामुळे आमचं सर्व समाजाच्या वतीने सर्व प्रशासनाला, शिवसाहेबांना, सर्व तुमचे जे बॉडी असतील नगरसेवकांची, त्या नगरसेवकांना विनंती आहे, तुम्ही असं करू नका. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतला आम्ही टाळा टाळा ठोकू व तुमचे जे कृत्य, जे काम चालू आहे त्या कामाला आम्ही आळा घालू शकतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
वार्ड क्रमांक 17. मी आज ह्या ठिकाणी उभं राहण्याची परिस्थिती आली आहे, त्याचं कारण हे 13 नगरसेवक, नगराध्यक्ष आणि सीओ. आम्ही 5 वर्ष झालं या सत्तेमध्ये आहोत. 5 वर्ष झालं आम्ही आमच्या वार्डांमध्ये जी कामं आहेत, काय कामं रखडलेली आहेत, त्याच्यासाठी निवेदनं करतोय. प्रत्येक वेळेस त्यांना लेखी निवेदनं देतोय, आमची कामं देतोय, परंतु एकदाही या पूर्ण 5 वर्षात एकदाही त्या कामांची दखल घेतलेली नाही. आम्ही जी कामं देतोय ती कामं तुम्ही लोक करत नाही आणि घेऊन येते, काही कामं घेऊन येते, ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही यांच्याकडे वेळोवेळी वेळोवेळी सारखे हेलपाटे घालत असतो, परंतु तरी सुद्धा त्या कामांची अजिबात सुद्धा दखल घेतली जात नाही आणि त्याच लोकांकडून पैसे खाऊन ही लोक ती कामं पूर्ण करतात आणि स्वतःहूनच म्हणतात की आम्ही तुमची कामं केलेत, आता आमचा सत्कार घ्या म्हणून. काय बोलायचं यांच्या पुढं? आज पाण्याची इतकी दुरावस्था आहे, इतकं गढूळ पाणी या वार्डामध्ये येतं. ह्या नगरसेवकांच्या घरी स्वतःच्या बोर असतील, ही बोरचं नुसत्या बोरचं सुद्धा पाणी पित नाहीत, आरो लावून पाणी पितात आणि आमच्या जनतेला असलं गढूळ पाणी प्यायला लावतात. आळ्या आळ्या त्यामध्ये असलेलं पाणी प्यायला लावतात आमच्या जनतेला. तुम्ही प्याल का हे पाणी असलं? तुम्ही का दखल घेत नाही? त्याचबरोबर ज्या निवेदनांमध्ये, आमच्या निवेदनांमध्ये आम्ही जी कामं दिलेली आहेत त्या कामांमध्ये ही प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी खोट काढतायत की ही कामं डबल झाले, ती कामं डबल झाले. मग तुम्ही तुमची कामं, तुमची जे प्रत्येक वेळेस जो निधी येतोय तो ह्यांच्या वार्डांमध्ये जातोय, जो निधी येतोय तो ह्यांच्या वार्डांमध्ये जातोय. तुमची कामं कमी करा, जी झाले ती कामं तशीच ठेवा ना आणि आमची जी राहिले ती कामं करा ना. ते का करत नाहीये तुम्ही? प्रत्येक वेळेस आम्ही बोलतो हा शासनाचा निधी आहे, प्रत्येक वार्डांमध्ये हा शासनाचा निधी गेला पाहिजे. निधी जातो कुठं? फक्त ह्या 13 वार्डमध्ये जातो निधी. ह्यांच्या बापाच्या खिशातून येतो का हा पैसा?
पैसा प्रशासनाचा आहे म्हटल्यानंतर प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित तो वाटला गेला पाहिजे, प्रत्येकाची गरज समजून तो दिला गेला पाहिजे, परंतु तो दिला जात नाही. आम्ही तिथं आतमध्ये सभागृहामध्ये असतो, ही लोक काय बोलतात काय नाही हे आम्हाला माहितीये, हे जनतेपुढे नसतं. आम्ही ह्यांना तोंडावर प्रश्न केले की तुम्हाला जनतेनं निवडून दिलंय का तुमच्या पार्टीनं निवडून दिलंय? ती सरळ म्हणतात आमच्या पार्टीनं आम्हाला निवडून दिलंय. मग जनता काय करत होती? जनता मूर्ख मूर्ख समजतात का जनतेला तुम्ही? आमच्या स्वतःच्या वार्डांमधल्या लोकांनी स्वतः सांगितले, उद्या जर इथं मतं मागायला कोण आलं तर आम्ही उभं राहून देणार नाही त्यांना. नगरपंचायत पूर्ण का फक्त ह्या 13 नगरसेवकांची आहे का? आम्ही कोण आहे? आम्ही पण तेवढेच कष्ट घेतलेत इथं निवडून येण्यासाठी, लोकांच्या ह्याच्यासाठी, लोकांची कामं करण्यासाठी.
नागरिक बोलतोय. तर आज आमचे नगरसेवक हेमंत आनंदराव बर्गे असतील, प्रीतम प्रीतम आनंदराव बर्गे असतील, गणेश धनवडे असतील, यांना 4 वर्ष झाले निवडणूक, आजपर्यंत एकही निधी, एक रुपयाचाही निधी नगरपंचायतीने किंवा सीओनी दिलेला नाही अद्याप. आणि आमच्या वार्डात एक बल्ब बसवायला सुद्धा यांना पैसे देत नाहीत. असं कुठल्या नगर विकास मंत्री खात्यांनी सांगितलंय की हे 14नाच निधी द्या, 3 जणांना निधी देऊ नका. मागासवर्गीमधनं निधी आहे तो कंपल्सरी मागासवर्गीसाठी वापरला जातोय का? खरोखर तुम्ही वापरताय का तिथं मागासवर्गीय वार्डासाठी? नाही, तुम्ही दुसरीकडे वळवताय. तुम्ही तुमच्या वार्डात सुशोभीकरण, चांगलीकरण, कुठं काय वड्याव ही करताय काय तुम्ही? तर या प्रोसिडिंगमध्ये फक्त 14 वार्डांचेच प्रोसिडिंग कामं घेतलेत. अद्याप तीन जी वार्ड आहेत त्यांचे प्रोसिडिंग घेतले नाही, त्यांची काही कामं नाहीत का? या प्रोसिडिंगवर तुम्ही 3 नगरसेवक आहेत, 3 वार्डातली तुम्ही कामं का घेतली नाहीत? का घेतली नाही? तर मी आज या सीओना विचारणार आहे याचा जबाब. तुम्ही तीन वार्डाची कामं का घेतली नाहीत? निव्वळ 14 वार्डांची कामं घेतलीत आणि वार्ड क्रमांक 9 मध्ये हनुमान घाट परिसरमध्ये जी भिंत बांधलेली होती ती 3 महिन्यात कोसळली. ज्यांनी कुणी बांधली असेल त्यांनी 3 महिन्यात बांधून द्यावी दुसरी, बरोबर आहे ना? जी 3 महिन्यात जर अति निकृष्ट दर्जाचं काम करून जर पडत असेल तर काय उपयोग आहे? मी एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन नगर विकास मंत्र्यांना भेटेन जाऊन की तुम्ही सांगितलंय का बाबा की 14 नगरसेवकांना निधी द्यायचा, 14 वार्डात निधी द्यायचा की बाकीच्या वार्डांना निधी द्यायचा नाही, ती विरोधक आहेत, असं काय आहे का? सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे आणि सगळ्यांनी निवडून दिलेलं आहे. त्यांचं काम आहे सर्वसामान्य जनतेचं पोलन पाषण आहार करणे, प्रत्येक अडीअडचणी समोर जाणे. असं सांगितलं नाही कुठल्या कायद्यात की मी थांबतो. जय हिंद.
माजी ग्रामपंचायत सदस्य.
गेली 3 पंचवार्षिक या इमारतीत मी काम करत आलो. सत्ता विरोध हे नेहमी बघत आलेलो आहे, परंतु आत्ताची पंचवार्षिक बघितली तर अक्षरशः ह्या पंचवार्षिकमध्ये हे जे सत्ताधारी आहेत त्यांची जी कामकाजाची पद्धत आहे ही पद्धत बघताना लाज वाटते. ही संस्था आम्ही ज्या पद्धतीने चालवत होतो त्या पद्धतीने हे चालवू शकत नाही. ह्यातले बरेचसे सहकारी माझ्यासोबत काम करत होते, त्यावेळेस सुद्धा त्यांनी खाली येऊन मला सांगावं की आम्ही अशी तुझ्या भावाची वागणूक दिली होती का त्यांना. ह्या प्रभाग आता जे प्रभाग आहेत 3 प्रभाग, हेमंत आबाचा प्रभाग असो, प्रीतम बर्गेंचा प्रभाग असो किंवा धनावडेंचा प्रभाग असो, प्रीतम बर्गेच्या प्रभागात सर्वात जास्त व्यापारी वर्ग आहेत, हेमंत आबाच्या प्रभागात सुद्धा सर्वात जास्त शेतकरी वर्ग आहे, धनवड्यांच्या प्रभागात शिक्षक वर्ग आहे, मिलिटरीतनं रिटायर वर्ग आहे. तिथून महसूल जो गोळा होतो तो कोरेगावातल्या महसूलपेक्षाही जास्त गोळा होत असतो. मग त्या प्रभागात विकास कामांना तुम्ही दुजाभाव का देता, हा मला यांना प्रश्न विचारायचा आहे. बरं, दुजाभाव देत असाल तर ठीक आहे, द्या, पण इतका दुजाभाव द्या की त्या सदस्यांनी मागणी केलेली आहे त्यांच्या मागणीला मीटिंगमध्ये सुद्धा स्थान देत नाही तुम्ही, मीटिंगच्या अजेंड्यावर सुद्धा स्थान देत नाही, कचऱ्याची टोपली दाखवताय. ही अशी वागणूक ह्या सदस्यांनी माझ्यासोबत असताना झाली होती का? म्हणजे इतका माज आल्यासारखी सत्ताचा उपभोग घेतायत हे लोक की त्याला हे चर्चा म्हणजे असं बोलू सुद्धा शकत नाही. आता त्यांची सगळी विकास कामं राहत असतील अशी मागं, तर ह्या लोकांनी महसूल भरायचा का? कोरेगावात महसूल भरायचा का या लोकांनी? बाहेर आमदार हे सर्व बाहेरून येणारे असतात. आमदारांच्या ऐकण्यावरून आपल्या गावातल्या भावकीतल्या लोकांना किंवा बांधाला बांध असणाऱ्या लोकांशी आपण वैर पत्करतोय हे या 13 जणांना कळत नाहीये. आज एकाच भावकीतले जवळजवळ 7-7 सदस्य आहेत, पण केवळ तू विरोधात आहे म्हणून तुझं काम करणार नाही, तू माझ्यासोबत असेल तर काम करणार, ही कुठली पद्धत? यात आपल्या गावात फूट पडणार आहे, यात आपल्या गावचा विकास राहणार आहे. आज जी विकासाची कामं चालू आहेत ही सगळे अर्धवट कामं चालू आहेत. अर्ध्या कामातून लोकांना त्याचा किती त्रास होतो याचा अंदाज नाहीये. असंच जर प्रशासन चालणार असेल तर अशा प्रशासनाचा मी धिक्कार करतो.
लोकशाही अण्णाभाऊ साठे सुधारक योजनेतनं ते मातंग वस्तीमध्ये लुंडरीचं काम चालू आहे. ते लुंडरीचं काम चालू असताना साधारण ते काम तुम्हाला सांगतो 2 कोटी 50 लाखाचं काम आहे. तर 2 कोटी 50 लाखाचं काम असताना ते लोंढरीचं माप बघितलं तर 20 फूट माप आहे आणि ह्यांनी काम करताना 12.5 फूट काम धरलंय आणि उंची 7.5 फूट धरली. ज्यावेळेस हा निधी डायव्हर्ट केला त्यावेळेस मी त्यांना बोलवलो की हा निधी आम्हाला विचारात घेऊन घ्या, तिथल्या स्थानिक नगरसेवकांना विचारात न घेता हे काम करतात. निव्वळ टक्केवारीसाठी हे काम चाललेलं आहे. आज गेले 6 महिने झालं कोरेगाव शहरामध्ये पाऊस पडतोय की अनेक भागामध्ये पाऊस पडतोय, पूर परिस्थिती होती. त्याच्यावर तुम्हाला सांगतो कोणीही सकाळ पूर परिस्थितीचा अधिकारी येऊन बाबा हे काम चाललंय, कशा पद्धतीचं चाललंय, निष्ठुर तऱ्हेचं काम चाललंय. आज 2 कोटीचं काम आहे, टक्केवारीसाठी सगळं काम चालू आहे, आम्हाला विचारात घेतलं जात नाही. अजून सकाळ काम चालू आहे. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना बोललोय, नगराध्यक्षांना बोललेलो आहे की बाबा चुकीच्या पद्धतीने काम चाललंय, उद्या याच्यात पूर परिस्थिती आली तर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, तर आम्हाला उडवाउडवीची उत्तर द्यायचे, ती अशा पद्धतीनं कामं करतात.
दुसरी गोष्ट, गेले 6 महिने झालं कोरेगाव शहरात पाऊस पडतोय, पण नगरपंचायतच्या माध्यमातून आम्ही एक मिटिंग घेतली तर 4 नगरसेवक फक्त मिटिंगला उपस्थित होते. तर आम्ही ठीक आहे 4 मध्ये सगळं मिटिंग हँडल केली, तरी तुम्हाला सांगतो आज कोरेगाव शहरामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं कुठं कोरेगाव शहरामध्ये ब्लिचिंग पावडर कुठं बाबा BSC powder कुठं गटारावर टाकली नाही, दुर्गंधी जिथं पसरते तिथं बाबा रोगराई पसर तिथं कुठली फवारणी केली नाही. आज कोरेगाव शहरामध्ये डेंग्यू मलेरिया सारखे पावसाळ्यात आजार फैलावतात, तिथं सकाळ तुम्हाला नगरपालिकेनं अजून एकही तुम्हाला सांगतो सुखसुविधा केली नाही. म्हणजे अशा पद्धतीनं कोरेगाव नगरपंचायतचं काम चालू असताना आज कोरेगावची जनता तुम्हाला सांगतो गप नुसती सुज्ञ बसली, त्यांच्या विरुद्ध एक सकाळ आवाज उठवना आणि यांनी तुम्हाला सांगतो मनमानी कारभार, हे शासनाचा पैसे येतात इकडे टक्केवारी काढायची आणि स्वतःची पोटी भरायची, अशा पद्धतीने काम चालले. तर अशा पद्धतीने आम्ही काम चालून देणार नाही. तर येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो अशा पद्धतीने नगरपंचायत काम करत असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो तीव्र कोरेगाव शहरातून जनता आंदोलन करलो, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. आणि जर नगरपंचायतनं त्या पद्धतीनं कामकाज नाही केलं तर येणाऱ्या काळात नगरपालिकेला आम्ही टाळी ठोकू, एवढं आश्वासन देतो.
नगरपंचायत
त्यांना सगळं आमंत्रण देणार आहे. मीटिंग तुम्ही या खाली लोक आल्यात, लोकांच्या समस्या ऐका. आज त्यांचं काम आहे तर लोकांच्या समस्याला उत्तर द्यायचं.
एकट्याने बोलायचं नाही बा, दोघांनी इथे यायचं.
व्हिडिओ शूटिंग काढावं. मीटिंग हॉलमध्ये उपस्थित किती दिवस असतात नगराध्यक्ष इथं जनतेनं बसवलेत ना.
आणि तुम्ही दोघं कवा एकत्र गावला नाही मला.
बोला बोला म्हणावं खाली जाणार नगराध्यक्ष. जनतेचा प्रश्न सोडवायला बोलायला तुम्ही त्यांना. हा? एक तर 4-4 महिन्यानं मिटिंग काढतात, 1800 अर्ज येतात तिथं, या 1800 अर्ज निकाली किती काढतात ह्यांनी त्याचं उत्तर द्यावं. आता सकाळ मीटिंग मध्ये मागतो 200 अर्ज असतील, एक सकाळ अर्ज निकाली काढत नाहीत लोक. काय जनता व्हिडिओ यांच्या पैसे अर्ज दिला,
एवढा निधी येतो कुठे जातो?
माहितीचा अर्ज आम्ही तुम्हाला म्हणतो एक एक वर्ष झाला आम्हाला अजून माहिती देणार. आज कोरेगाव शहरामध्ये कचऱ्याचं टेंडर 2 कोटी 30 लाखाला दिलंय, मी अर्ज दिला 1 वर्ष झालं. आज मला सांगा, मी नगरसेवक असून सकाट जरी मला माहिती देत नसेल तर कशा पद्धतीने यांची मनमानी चाललेली आहे? हा?
बोलवा तिला, बोला ते.
नगराध्यक्ष, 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 लोकशाही आहे. तुम्ही म्हणा हुकुमशाही नाहीये, लोकशाही आहे, लोकशाही आहे, लोकशाही आहे.
नगराध्यक्ष खाली या.
नगराध्यक्ष, जनतेचा प्रश्न, जनतेचा प्रश्न.
नगराध्यक्ष.
त्यांचे प्रश्न त्यांनी ऐकून द्या आणि त्याच्यावर आश्वासन काय देते ते बघू आणि मग आपल्या व्यथा मांडू. काय पहिल्यांदा ऐका तुम्ही, ऐका
पहिला पाण्याचा प्रश्न, पहिली पाण्याची सोय झाली पाहिजे. ती पाईपलाईन टाकून द्या आमची.
बसा खाली आता,
नुसतं चेंबर बांधलं, ही केलं, ती केलं, पाईप टाका येत नाही.
बसा खाली. हा, अध्यक्षांनी आम्हाला उत्तर देऊन द्या. आम्ही प्रश्न दिले तर आमचे वारंवार अर्ज.
उद्याच्या उद्या माणसं तिथं पाहिजे पाईप टाकायला आम्हाला. हा, कशाला थांबा.
अहो ऐका, तुम्ही नागरिक म्हणून काय केलं? नागरिक म्हणून आमचे प्रश्न सोडवले का? नागरिक म्हणून आमचे प्रश्न सोडवले का सांगा तुम्ही, फक्त मला उत्तर द्या.